Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. मी जीवघेणा प्रवास सुरू केलाय, तुम्ही आरक्षण नाही दिले ना मग तुमचे बारा वाजवल्याशिवाय सोडणार नाही. माझ्या नावाने नंतर बोंबलायचं नाही, मराठ्यांचे पोरं सोपे नाहीत. दोन हजार चोवीसला तुमचा भुगा करणार असा इशारा जरांगे पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सरकारला दिलाय. अंतरवाली सराटी येथे सोमवारी मध्यरात्री मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाला सुरुवात केली असून सगळे सोयरे कायद्यांची अंमलबजावणी व्हावी, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी त्यांचे हे मुक्तीसंग्राम दिनी सहावे उपोषण आहे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते काँग्रेसचे राहुल गांधी यांची जीभ हसडणाऱ्याला अकरा लाखांचे बक्षीस जाहीर करणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांना गाडून टाकण्याची धमकी दिली आहे. तसेच मी वक्तव्य केले, जर मीच माफी मागत नाहीये तर मुख्यमंत्री कशाला मागतील असे सांगत राहुल गांधींवरील वक्तव्यावर माफी मागणार नसल्याचे गायकवाड यांनी स्पष्ट केले. आमदार संजय गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आम्ही गुन्ह्याची पर्वा कधीही केली नाही. आरक्षणाला विरोध करणाऱ्याला जर धडा शिकवण्याकरिता गुन्हा दाखल होत असेल तर आम्हाला काही अडचण नाही. याला जर गुंडगिरी म्हणता असाल तर ती गुंडगिरी मला मान्य आहे असं गायकवाड यांनी म्हटलंय. महाराष्ट्रात येत्या काही दिवसात विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजणार आहे. इकडे तीन विरुद्ध तिकडे तीन अशी लढत होणार की महायुती महाविकास आघाडीतील पक्ष फुटणार इथपर्यंत सारी निश्चितता आहे. महायुतीत अजित पवार सोबत नको असे वारे सुरू आहेत, तर महाविकास आघाडीत जागा वाटप सुरू झाले आहे. अशातच भाजपाला काही केल्या महाराष्ट्राच्या जमिनीचा कस लागत नाहीये असे संकेत मिळत आहेत. राज्यात काही वातावरण आहे, किती जागा लढायच्या, अजित पवारांना सोबत घेतले तर लोकसभेसारखा फटका बसेल का, असे अनेक प्रश्न भाजप श्रेष्ठांना सतावत आहेत. यामुळे महाराष्ट्रातून काय फीडबॅक येतो याची वारंवार भाजपकडून चाचपणी केली जात आहे. यामुळे भाजप अनेक नेत्यांना दिल्लीतून महाराष्ट्रात याची चाचपणी करण्यासाठी पाठवत आहे. Rabale M I D C police ठाण्याच्या हद्दीत एका त्र्याहत्तर वर्षीय व्यक्तीने अल्पवयीन मुलीचे लैंगिक शोषण केल्याची घटना उघडकीस आली आहे. पोलिसांनी या वृद्ध आरोपीला पोक्सो अंतर्गत अटक केली आहे. आरोपीला अठरा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. गुन्ह्याचा तपास प्राथमिक स्वरूपात चालूच आहे. ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांना अंतरवालीकडे जाताना वडीगोद्री येथे पोलिसांनी अडवलं. सत्तावन्न लाख कुणबी नोंदी रद्द करण्याच्या मागणीसाठी वाघमारे आजपासून अंतरवालीत उपोषण करणार होते. वाघमारे यांच्या उपोषणाला प्रशासनाची परवानगी नाही. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी वाडीगोद्री येथे वाघमारे यांना अडवलं. मला अंतरवालीत जाऊ द्या, शांततेने आंदोलन करतो अशी वाघमारे यांनी पोलिसांना विनंती केली. मात्र पोलिसांचा वाघमारे यांना अंतरवालीकडे जाण्यास नकार आहे.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. आज नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या निवासस्थानी भेट दिली व त्यांच्या हस्ते गणरायाची आरती करण्यात आली आहे. यावेळी अशोक चव्हाण आणि चिखलीकर कुटुंबीय हे दहा वर्षानंतर एकत्र आल्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी यापूर्वी म्हटले. यावेळी अशोक चव्हाण आणि चिखलीकर कुटुंबीय हे दहा वर्षानंतर एकत्र आल्याचे पालकमंत्री गिरीश महाजन म्हणाले. यापूर्वी देखील मी या ठिकाणी आलो असून त्यामुळे अशोक चव्हाण व चिखलीकर कुटुंबियाचा हा चांगला योग आल्याचे पाहायला मिळाले. आज अनंत चतुर्दशी निमित्त हा योग घडून आलाय. आज बालाजी कल्याणकर यांनी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या निवासस्थानी जाऊन गणरायांची आरती केली. यावेळी ते म्हणाले की आज अनंत चतुर्दशी निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो, तसेच मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या देखील शुभेच्छा देतो. मी गणरायाकडे साकडे घातले आहे की कुठलेही विघ्न न येता गणेश विसर्जन शांततेत पार पडावे व तसेच आमदार बालाजी कल्याणकर यांनी नागरिकांना आवाहन देखील दिलं आहे की गणेश विसर्जन हे शांततेत पार पडावे. दौंड विधानसभा निवडणुकीमध्ये माजी आमदार रमेश थोरात कोणत्या गटाकडून निवडणूक लढवतील याची चर्चा दौंड तालुक्यामध्ये सुरू झाली आहे. माजी आमदार रमेश थोरात यांनी पत्रकार परिषदेमध्ये संवाद साधताना सांगितले आहे की शरद पवार साहेब हे आमचे दैवत आहे आणि मी त्यांच्या गेल्या पन्नास वर्षापासून कार्यकर्ता आहे आणि माझा मतदारसंघात गाव दौरा सुरू आहे. कार्यकर्ते म्हणत तुतारी हातात घ्या किंवा अपक्ष विधानसभा निवडणूक लढवावी या भूमिकेमुळे आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवार गटाला धक्का बसण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. वाहत्या पाण्यात गणेश मूर्तीचं विसर्जन करा आणि आपल्या धर्माचं पालन करा असं आवाहन हिंदू जनजागृती समितीच्या कार्यकर्त्यांनी केलंय. कृत्रिम तलावात गणरायाचे विसर्जन न करता वाहत्या पाण्यातच गणरायाचे विसर्जन करा. गणेश भक्तांनो कुणी मूर्तिदानाची जबरदस्ती केल्यास त्यांच्या विरोधात पोलिसात तक्रार करा. वाहत्या पाण्यात मूर्तीचे विसर्जन हेच खरे धर्माचरण असे नाम फलक घेऊन हिंदू जनजागृती समितीचे कार्यकर्ते थांबले होते. खरं तर सोलापूर महानगरपालिकेनं गणेश विसर्जनासाठी कृत्रिम हौद बांधले आहेत, मात्र त्या ठिकाणी येणाऱ्या भक्तांना हिंदू जनजागृती समितीच्या कार्यकर्त्यांकडून वाहत्या पाण्यात गणरायाचे विसर्जन करा असे आवाहन करण्यात आले. गोंदिया जिल्ह्यात रात्रीपासून पुन्हा पावसाची रिपरिप सुरू झाली आहे. अशातच देवरी ते चिंचवड मार्गावरील सलाई या गावाजवळ पूल खचल्याने देवरी ते चिंचवड मार्ग हा बंद करण्यात आला आहे. या पुलावरून एक ट्रक जात असताना ट्रक पुढे गेल्यानंतर पूल खचला असे प्रत्यक्षदर्शीने सांगितले. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. चिंचवड ते देवरी हा नक्षलग्रस्त भाग येत असून हा या मार्गावरील महत्त्वाचा पूल आहे. पुढे हाच मार्ग गडचिरोली जिल्ह्याला जोडला जातो, परंतु आता हा मुख्य मार्गावरील पूल खचल्याने या आदिवासी दुर्गम भागातील नागरिकांना आणि विद्यार्थी आता दहा ते पंधरा किलोमीटरच्या फेऱ्या करून चिंचवड आणि देवरीला जावं लागणार आहे. या बातमीपत्रासह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.